शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024साठी मी ही कविता पाठवत आहे. कवितेचं शीर्षक आहे धग वास्तवाची. संवेदनाहीन भवतालिया जीव माझा गुदमरतोय. संवेदनाहीन भवतालिया जीव माझा गुदमरतोय. बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. अरे बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. संवेदनाहीन भवतालिया जीव माझा गुदमरतोय. बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. अरे बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. पुसता कोणी जात कोणती द्यावया उत्तर जिव्हा कापती. पुसता कोणी जात कोणती द्यावया उत्तर जिव्हा कापती. अविचारांचा श्वापद मजवर चहुकडुनी गुरगुरतोय. बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. अरे बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. बळीराजाची करुण कहाणी शुष्क लोचने अटले पाणी. बळीराजाची करुण कहाणी शुष्क लोचने अटले पाणी. व्यक्त व्हावया हतबलवानी जहर खाऊनी मरतोय. बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. अरे बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. अजबरी तरे व्यवहाराला दर्प स्वार्थाचा सहकार्याला. अजबरी तरे व्यवहाराला दर्प स्वार्थाचा सहकार्याला. भ्रष्टाचाराचा वळू सदोदित मस्त होऊनी चरतोय. बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. अरे बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. महापुरुषांचे विचार चिंततो सहिष्णुतेची स्वप्ने पाहतो. महापुरुषांचे विचार चिंततो सहिष्णुतेची स्वप्ने पाहतो.
चौकांतील भग्न पुतळ्यांकडे उद्विग्नतेने बघतोय. बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. हा बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. शेवटचं कडवं, आज माणसातील जी माणुसकी संपत चालली त्यासाठी हे शेवटचं कडवं. मानवतेचा श्वास कोंडला, विध्वंसाचा उत्सव सजला. मानवतेचा श्वास कोंडला, विध्वंसाचा उत्सव सजला. जळात असूनही जळावीन मीन पहा कसा तळमळतोय. बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. संवेदनाहीन भवतालिया जीव माझा गुदमरतोय. बांधून तिरडी मीच स्वतःची सोबत घेऊन फिरतोय. धन्यवाद.